गण गण गणपती गजमुख मंगल गिड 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 तत् तत् तुम तुम जय जय गज वंदन वक्र तुंड रामी राधा विघ्न हरण शुभ कर्ण तरिक तरिक तक तर तुडक्क तुडक्क गती तुडक्क तुडक्क गती तुडक्क तुडक्क गती.
हे प्रथमेशा नमन गणेशा, हे प्रथमेशा ओंकारा हे सर्वेशा, ओंकारा तू हे सर्वेशा, नमन गणेशा, हे प्रथमेशा नमन गणेशा, हे प्रथमेशा नमन गणेशा, हे प्रथमेशा ओंकारा तू हे सर्वेशा, ओंकारा तू हे सर्वेशा.
सुस्वागतम, सुस्वागतम. नाट्यरसिको नमस्कार. भरला आज मंगलदिनी नाट्यरसिकांचा मेळा, भरला आज मंगलदिनी नाट्यरसिकांचा मेळा, झालं त्यांचे आगमन, रंगला स्वागताचा सोहळा. विघ्नहर्ता श्री गणेशाला वंदन करून, रंगदेवतेची आराधना करून, श्री ग्रामदैवत गांगोलिंगो यांच्या चरणी लीन होऊ, देवादिदेव महादेव यांच्या चरणी नतमस्तक होऊ, श्री नटराज आणि रंगभूमी यांना विनम्र अभिवादन करून आणि तमाम बाल रसिकांना मानाचा मुजरा करून श्री गणेश कलावैभव घोणसरी गणेश जयंती निमित्त सविनय सादर करीत आहे. हसता हसता चटकन डोळ्यात पाणी आणणारं दोन अंकी मालवणी नाटक येवा कोकण आपलाच आसा.
लेखक प्रवीण शांताराम, दिग्दर्शक नंदकुमार तळवडकर, सहमार्गदर्शक गणपत भाऊ राजम सर, निर्माता श्री गणेश कलावैभव घोणसरी, निर्मिती प्रमुख प्रशांत सावंत, prakash sakpal, पार्श्वसंगीत गौरेश आयरे, संगीत सचिन सुतार, तबला हेमंत आयरे, नेपथ्य शशिकांत सुतार, रंगभूषा भालचंद्र आयरे, वेशभूषा धर्मेंद्र देवलकर, महेश चेंडे, प्रकाश योजना विश्वनाथ मेत्री कोकीसरे, ध्वनी योजना शंकर पाटील, सूत्रधार विजय मराठे, मकरंद पारकर, गणेश जाधव. आणि या नाटकातील कलाकार नाना सूर्यकांत माने, सरपंच नागेश साळवी, पानगो गणेश सुरेश मराठे, तातू नंदकिशोर देवलकर, शांगो संदीप सुतार, देवगो श्रीराम बुकम, अण्णा प्रकाश हजारे, श्याम आणि समीर नितीन सुतार, अरुण गणेश सुभाष मराठे, नानी ज्ञानप्रभा जाधव, कुसल्या वैष्णवी बुकम आणि अजग्याच्या इरसाळ भूमिकेत समर्थ पारकर. श्री गणेश कलावैभव घोणसरी सविनय सादर करीत आहे प्रवीण शांताराम लिखित आणि नंदू तळवडकर दिग्दर्शित हसता हसता चटकन डोळ्यात पाणी आणणारं दोन अंकी मालवणी नाटक येवा कोकण आपलाच असा, येवा कोकण आपलाच असा.
हा बदा वाचला.
दिरस मेल्या खातस खातस मेलो तुझं घोडाभर धावतस. कसल्या काय चुलीत लाकडा घाल. मेलो ताडामाडा सर्व वाटलो. अक्कल काडयेची सुद्धा नाही. मेल्या मुंबईचा म्हणून सांगतोय तर काय नाही मेलो सांगाल सांगाल सुद्धा. तुला पहिली.
घुसला. माका रे कसं वास येणार तो?
ते सरपंचाचा कुठला देवला कुठला?
घुसला देवळात घुसला. माका रे कसा दिसला रे? तुका बरा दिसला त्या? ए, काय झाला रे? खाली बस पहिलो, खाली बस. पाणी हळूहळू माझा कपाटा पडला असता. ए, खबरदार, खबरदार, त्या तांब्याक हात लावशील. बस खाली, बस. बस, बस, म्हटल्यावर खाली बसायचं. बस खाली, बस.
वागल्या, ओ वागल्या.
असं असं अजून जित्ता असं.
अगं सकाळी सकाळी चांगला कोण होय तो बाई.